पिअर लर्निंग संकल्पनेनुसार विद्यार्थ्यांनी एकमेकांसोबत राहून परस्परांकडून शिकत जाण्याने अध्ययनाची प्रक्रिया सुलभ होते. त्यानुसार आकांक्षा कौशल्यातून जीवनोन्नतीकडे या निवासी प्रशिक्षणातून मिळणाऱ्या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना निश्चित लाभ होईल, असा विश्वास जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी येथे व्यक्त केला. जागतिक महिला दिनानिमित्त आकांक्षा कौशल्यातून जीवनोन्नतीकडे डॉक्टर पंजाबराव देशमुख विकास प्रशासन प्रबोधिनी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. प्रबोधिनीचे संचालक तथा विभागीय उपायुक्त अजय लहाने, सहाय्यक प्राध्यापक पंकज शिरभाते, कौशल्य विकास सहाय्यक आयुक्त प्रफुल्ल शेळके आदी यावेळी उपस्थित होते. विद्यार्थिनीशी बोलताना जिल्हाधिकाऱ्यांनी मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या प्रयोगाची माहिती दिली. त्या म्हणाल्या की लिंगभेदाबाबतचा धारणा मनोविश्व व सामाजिक व्यवहारावर दृश्य व अदृश्य प्रभाव टाकत असतात. त्याबाबत संशोधनाकडून प्रायोगिक गट व नियंत्रण गटात घेतलेल्या चाचण्यातून ते स्पष्ट करण्यात आले आहे. याबाबतच्या प्रयोगाची माहिती त्यांनी विद्यार्थिनींनी दिली. नवनव्या गोष्टी शिकत स्वतःला सक्षम करत जावे आणि आपल्या भगिनींची शक्य तिथे मदत करावी. पुढच्या वेळी प्रश्नोत्तराचे सत्र आयोजित करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते चॉकलेट व पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. परस्परांना रंग लावून रंगपंचमीही साजरी करण्यात आली. नृत्य, नाटक, रांगोळी आदी विविध स्पर्धातील गुणवंतांना यावेळी गौरविण्यात आले. आदिती डहाके, राणी खराटे, तेजस्विनी केदार यांनी कला सादरीकरण केले. नेहा ढोरे यांनी मनोगत व्यक्त केले.
There are many challenges which a woman faces. So you should be ready for that. That is the first message from me to you, that once you are successful also in everybody's term, if you say that being a district magistrate is successful, if that is the meaning of success, then also there are a lot of challenges a woman faces. So you should be ready for that.
करण पारीख यांनी यावेळी सूत्रसंचालन केले. Vidarbha news bureau, Amravati.